का काँग्रेसला मतदान देणार तुम्ही? काय विकास कामं केले?
आणि त्यानं तरी कोणते कामं केले येते येऊन सन्या पालकमंत्री असून आमच्या भागात?
आगामी काळामध्ये तुम्ही कोणाला साथ देणार, अ, धानोरकर की मुनगंटीवार? काय कारण?
सुधीर भाऊचा विकास भरपूर आहे.
जेव्हापासून मी बघून राहिलो तर काँग्रेसच्या रेजिममध्ये काही विकास दिसून नाही राहिला.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आपण थेट भद्रावती या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत. खरं तर भद्रावती या ठिकाणावरूनच धानोरकर हे आमदार झालेले होते आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत. विशेष म्हणजे थेट काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत आपल्याला चंद्रपूरमध्ये बघायला मिळणार आहे. मात्र जनतेचं म्हणणं काय आहे आणि जनतेचा कल कुणाच्या बाजूने आहे थेट जाणून घेणार आहोत. जनतातील मनाचे जे काही जनतेच्या मनातील जो काही विकास आहे किंवा जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, सर्वप्रथम परिचय द्या.
माझं नाव त्रिशूल जोशी.
माईक सोडा, माईक सोडा, माईक सोडा, माईक सोडा.
त्रिशूल जोशी.
बर, काय विकास झाला या ठिकाणी आणि काय अपेक्षित होता तुम्हाला?
जेव्हापासून मी बघून राहिलो तर काँग्रेसच्या रेजिममध्ये काही विकास दिसून नाही राहिला, जे सुधीर भाऊंच्या रेजिममध्ये दिसून राहिलं.
बर,
आणि त्या अनुषंगाने सुधीर भाऊंकडे कल जास्त आहे जनतेचा.
काय एकंदरीतच काय परिस्थिती सध्या? कारण पूर्वी याच ठिकाणावरून जे काही विद्यमान खासदार होते या ठिकाणचे, ते आमदार देखील राहिलेले होते, आता ते दिवंगत झाले. काय त्यांनी विकास केला?
विकासाच्या नावाखाली तर काही कामं दिस दिसायला तर पाहिजे, दिसून नाही राहिले कामं.
बर,
आणि विकास तर काही दिसून नाही राहिला, नेमकं सुधीर भाऊंचे कामं दिसून राहिले लोकांना.
मग धानोरकर यांना गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिकला कसं निवडून दिलेलं होतं लोकांनी, कोणत्या मुद्द्यांवर?
मुद्द्यांवरती, विकासाच्या मुद्द्यांवरती निवडून दिलं. त्यांनी जे आश्वासन दिले होते त्या मुद्द्यांवरती त्यांनी निवडून दिलं.
मग कोणताच विकास झाला नाही?
आणि आणि या हंसराज अहिर अहिरविषयी नाराजी होती लोकांची, त्या अनुषंगाने ते निवडून आले.
बर बर मग काय आगामी काळात काय चित्र असू शकतं आणि सुधीर भाऊंच्या बाजूने कशी मतं जाऊ शकतात?
सुधीर भाऊंकडे बघितलं तर विकासाची कामं भरपूर दिसतात, त्या अनुषंगाने त्यांच्याकडे मतं जाऊ शकतात.
बर, काय काय विकास केलाय त्यांनी? इकडे काही विकास निधी दिला?
भरपूर विकास केला, रोड डेव्हलपमेंट केले, बॉटनिकल गार्डन केलं, त्यानंतर संस ताडोबा डेव्हलप केलं, भरपूर कामं केली.
हा धानोरकरांचा स्थानिक मतदारसंघ आहे, या ठिकाणी काय वातावरण आहे सध्या? जनतेला काय वाटतं की कोणाला आपण मतदान देऊ?
नाही, फाईट तर तशी टफच आहे, फाईट टफच आहे, जास्त फरक राहणार नाही.
बर
कारण की धानोरकर साहेब जेव्हा निवडून आले तर ते वन साईडच निवडून आले होते,
बर मग यावेळी अं, कोणाच्या बाजूने अधिक मत असणार आहेत?
काही सांगता येत नाही. सेम सेम जास्त फरक नाही राहणार, हजार पंधराशेचा फरक राहील.
बर, नक्कीच. काय सांगणार चाचा, काय परिस्थिती आहे सध्या लोकसभेची या ठिकाणी?
आता सध्या मला नाही माहिती.
काय कोणाला मतदान करणार आहेत तुम्ही? काय विकासाचे मुद्दे आहेत?
आम्ही विकासाचे म्हणजे म्हणजे आम्ही का प्युअर काँग्रेसचे माणसं, आम्ही काँग्रेसच वोट देऊ.
बर, का काँग्रेसला मतदान देणार तुम्ही? काय विकास कामं केलेत तुम्ही?
आणि मला नाही देणार. आणि त्यानं तरी कोणते कामं केले येते येऊन सन्या पालकमंत्री असून आमच्या भागात कोणते कामं केले?
बर,
मग ते आजी काहीच नाही सोडवल्या, त्याच्यापेक्षा आमच्या गावची बरी.
काही तर समस्या सोडवल्या असतील. मग काँग्रेसनं काय समस्या सोडवल्यात तुमच्या?
ते काही नसेल ते आम्हाला वडाचे माणसाला काही समजत नाही. आम्ही आम्ही देऊ हे आम्ही काँग्रेस आणि काँग्रेसच निवडून येईल.
का बरं काँग्रेसला द्यायचं? जर विकासच काँग्रेसने केला नसेल तर काँग्रेसला मतदान का?
हो, येते ते बरोबर.
मतदान का द्यायचं पण?
मी आम्हाला आम्ही त्यालाच देऊ ना काँग्रेस. लोक कोणाला देऊ?
जर विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करायचं असेल तर जिथं त्यांनी विकासच केला नाही,
विकास विकास त्यानेही कोणता विकास केला जी? पालकमंत्री असून त्याने आमच्या गावाला पत्ता नाही.
मग काय अपेक्षित काय तुम्हाला?
आम्हाला अपेक्षा म्हणजे आम्ही आपल्याच गावच्या बाईले देऊ आम्ही काँग्रेसले मतदान.
बर, ठरलंय.
बस ठरलं बिलकुल.
क्या बात आहे, धन्यवाद.
आणि आणि तोच येणार.
काय वाटतं दादा तुला की काय परिस्थिती सध्या तुमच्या मतदारसंघातली?
मला असं वाटते की सुधीरभाऊ येणार असं.
बर, काय कारण सुधीर भाऊ येण्यामागे?
हं. म्हणजे विकासाच्या आणि मोदीला पाहून येऊ शकतात बा.
काय विकास कामासाठी काय निधी दिला आणि किती निधी दिला यावेळी?
तर विकास कामासाठी असा आत्ताच घोषणा केली होती देवेंद्र साहेबांनी का जो निपाण प्रकल्प आहे भद्रावतीतला तो चालू करणार म्हणे.
बर बर तर धानोरकर आपण जर बघितलं तर स्थानिक आहे, त्यांच्या बाजूने काय सध्या परिस्थिती आहे, सहानुभूती त्यांना मिळू शकते, त्यातून मतात रूपांतर होऊ शकतं?
नाही, मिळू शकते ना, सहानुभूती पण मिळू शकते. आता ही जर फाईट बघितली तर आपण एक फायटिंग होणार, टक्कर, असं काही म्हणू नाही शकत का हा येईल तो येईल, असं काही नाही.
बर,
फायटिंग जबरदस्त होईल.
गेल्या अनेक वर्षांपासून ते भद्रावतीमध्ये स्थानिक पातळीवरती निवडून आलेले आहेत, आमदार म्हणून देखील, त्याच्यानंतर खासदार म्हणून देखील संधी या ठिकाणच्या जनतेने दिली होती. तर मग काही विकास कामं त्यांनी केले?
विकास कामं तर माझ्या तर लक्षात नाही आहे आतापर्यंत. स्थानिक म्हणजे याच्या आधी बाळूभाऊ असताना झाले आहे थोडेफार कामं.
बर,
हं, भद्रावती नगर परिषदनं कामं केली आहे याच्या आधी.
नगर परिषदेने केलेत, पण एक आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून त्यांनी जी भूमिका किंवा जो निधी देणं अपेक्षित होता तो दिला?
हं, नगर परिषद हां, तो नाही मिळाला. तो तो माझ्या लक्षात नाही आतापर्यंत.
मग आता आगामी काळामध्ये तुम्ही कोणाला साथ देणार, धानोरकर की मुनगंटीवार?
मुनगंटीवार.
बर, काय मुनगंटीवारनी आजूबाजूला काही विकास कामं केली?
आजूबाजूला म्हणजे जसं चंद्रपूरमध्ये विसापूर झालं, तिथं ते गार्डन वगैरे बनलं, त्याच्याबद्दल
बर,
तो विकास दिसला मला, छान वाटलं ते.
नक्कीच.
हं.
एकंदरीतच मंडळी या ठिकाणी आणखीन काही तरुण आहेत, त्यांच्यासोबत गप्पा मारूयात आणि जाणून घेऊयात की नेमकी या मतदारसंघातली परिस्थिती काय आहे, कारण धानोरकर यांचा हा स्थानिक मतदारसंघ आहे, अनेक वर्ष आमदार म्हणून त्यांनी या ठिकाणचं काम देखील बघितलंय. दादा काय सांगाल, काय परिस्थिती सध्या?
सुधीर भाऊ.
का सुधीर भाऊंची या ठिकाणी एवढा कल त्यांच्याकडे आहे, काय कारण?
सुधीर भाऊचा विकास भरपूर आहे.
बर,
आज बॉटनिकल गार्डन आहे, अशा नखाबोटावर भरपूरशा आहे आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी पण भरपूर आहे. तर आमचं मत तर सुधीर भाऊलाच आहे.
काय बॉटनिकल गार्डन बनवलं म्हणजे काय विकास झाला, त्यातून काय मिळतंय जनतेला सामान्य?
बॉटनिकल गार्डन म्हणजे विकास नाही, कोविडमध्ये पण भाऊनी भरपूरसा असा विकास केलेला आहे, भरपूरशा लोकांना असं मदत केली आहे. ज्या काळात बेड मिळत नव्हते, एम डी सीवर इंजेक्शन नव्हते मिळत, त्या काळातसुद्धा भाऊनी वेळात वेळ काढूनसुद्धा भाऊनी कोणाला इंजेक्शनची गरज आहे, कोणाला बेडची गरज आहे, कोणाला व्हेंटिलेटरची गरज आहे आणि भरपूर अशा गरीब गोरगरीब लोकांचा भाऊ विचार करतात. आणि आम्हाला तरी असं वाटतं की अबकी बार चारसो पार, पण आम्हाला हवं आहे सुधीर भाऊच.
मला सांगा, अनेक जण या ठिकाणी बोलताना आपल्याला बघायला मिळतं की सुधीर भाऊ पालकमंत्री असताना इकडे फिरकले देखील नाही, परिस्थिती सत्य आहे?
ही गोष्ट खोटी आहे. त्यावेळेस काँग्रेसचा पालकमंत्री होते, त्यावेळेस सुधीर भाऊ नव्हते. त्यावेळेस काँग्रेस म्हणजे त्यावेळेस महायुतीचंच सरकार होतं, पण त्यावेळेस मुख्यमंत्री आपले उद्धव ठाकरे साहेब होते आणि महाविकास महाविकास आघाडीचे, आणि त्यावेळेस पालकमंत्री आमचे विजय वडेट्टीवार सर होते.
महाविकास आघाडी. बर,
त्यावेळेस त्यावेळेस सुधीर भाऊच्या हातात पालकमंत्र्यांचं पद नव्हतं.
मग त्यामुळं ते इकडे आले नाहीत, सुधीर भाऊ आले.
हा, सुधीर भाऊ तर आले आहे ना, आले आहे. भरपूर असे कामं विकासाचे त्यांनी केलेले आहेत, असं आहे.
बर,
आजच्या युवांना तर सुधीर भाऊच हवे आहे.
काय वाटतं धानोरकर यांच्या बाजूने पारडं झुकतं माप जाऊ शकतं सहानुभूतीमुळे?
असं तर नाही सांगू शकत, कारण दोन्ही पक्ष चांगलेले चांगलेच आहे आणि दोन्ही माणसं चांगलेच आहे, पण आम्हाला असं वाटतं की सुधीर भाऊच यावं.
तर गेल्या काही काळामध्ये बाळू धानोरकर जेव्हा होते तेव्हा ते देखील आमदार या ठिकाणचे राहिलेले आहेत, तर त्यांच्या काळामध्ये किंवा कार्यकाळात काही विकास झाला नाही या ठिकाणचा?
नाही झालं आहे.
काय विकास अपेक्षित होता, काय आश्वासनं दिली होती त्यांनी?
भरपूरसे असे काही आश्वासनं दिली होती, पण काही ना काहीच काही झाले आहे तर काही नाही झाले आहे.
तर जर त्यांनी विकास कामं आमदार म्हणून जर केलेले नव्हते तर अशा वेळी त्यांना खासदारकीला का संधी दिलेली होती त्या काळी?
आमचं मत तर आम्ही त्यावेळेसही सुद्धा बी जे पीलाच दिले होतं, पण नंतर आता सगळी जनता आहे, त्यांच्या हातात सगळं काही आहे. आपले एकाच्या मताने तर सगळं काही होऊ शकत नाही, त्याच्यामुळे.
मग आता काय वाटतं की जर सुधीर भाऊला या ठिकाणी आपण खासदार म्हणून निवडून देत आहे किंवा त्यांच्या पाठीमागे तितका जनाधार उभा राहतोय, निवडून आले तर विकासाला चालना मिळू शकते, बेरोजगारीचा प्रश्न सुटू शकतो?
हो, हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. आज एवढं मोठं ताडोबा जंगल आहे, आज उद्या चालून इथं एक मोठमोठ्या कंपन्या येणार, काही येणार, तर त्याच्यामुळे युवा पिढीला, आमच्यासारख्या युवा पिढीला हंड्रेड पर्सेंट रोजगार मिळणार.
नक्कीच, धन्यवाद दादा. काय वाटतंय काका, काय परिस्थिती आहे? धानोरकर गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणचं राजकारण बघतायत, त्यांच्याकडनं विकास काही झाला की सुधीर भाऊंकडनं झाला?
नाही, माझ्या मतानुसार अ, आमच्या भद्रावतीचा एकच मोठा म्हणजे ना प्रश्न होता निपाण टेंड्रो, की जे नरसिंगराव साहेबांना उद्घाटन केलं होतं, काँग्रेसचा प्रोजेक्ट होता.
बर,
पण आता मोदी सरकारची दहा वर्ष सरकार आहे, तर हंसराज अहिर भैया म्हणत होते का युरियाचा प्रकल्प येथे वी- वीज निर्मिती निप्पॉन टेंडोचा करणार होते म्हणून गेल्या वेळी आश्वासन दिलं होतं, पण अ, ते काही त्यानं केलं नाही.
बर.
त्या
काय नाही नाही नेमकी तुम्हाला विकास काय अपेक्षित आहे या ठिकाणी, काय कोणाला मतदान करणार आहे?
म्हणजे भद्रावतीमध्ये हे ऑर्डनन्स फॅक्टरी सोडली तर बेरोजगारी भरपूर आहे आणि समजा मोदीचं सरकार आलं तर होऊ शकते पूर्ण म्हणजे डेव्हलप होऊ शकते बेरोजगाराचा प्रश्न.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं का जे सिलेंडरचे भाव आहे त्यांना कमीत कमी ते सातशे रुपये करायला पाहिजे, कारण की
बर. सध्या काय लोकसभेमध्ये कोणाचा पारडं जड आहे?
पार्ट टफ फाईट दोघांमध्येच आहे, एक प्रतिभाताई आणि आपले सुधीरभाऊ मुनगंटीवार.
बर. काय काय कारण आहेत की प्रतिभाताई यांचा पारडं जड असण्याचं?
पण तो जड म्हणजे कसं, जो दलित समाज आहे, दलित समाज आता मी ऑर्डनन्स फॅक्टरीचा एम्प्लॉईज आहे, ओ एफ चांदा, तर तिथले पूर्ण जे वर्कर आहे तर ते प्रतिभाताईला चालवण्याचा म्हणजे त्याचा हे आहे, कारण की जे मोदीनं म- बेरोजगारीविषयी काही तेवढं केलं नाही आणि प्रायव्हेटीकरण केलं, त्यामुळे प्रतिभाताईच्या मागं पुरा दलित समाज आहे.
हा. बर. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं का त्यानं जे आता त्याची पहिली वेळच आहे, तर त्याचं पारडं जड आहे.
नक्कीच, धन्यवाद. एकंदरीतच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला ज्या आहेत कार्यकर्त्यांचा संमिश्र अशा प्रतिक्रिया बघायला मिळत आहेत. तर पुन्हा आपण पुढे अ, फिरणार आहोत आणि जनतेचे मतं जाणून घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नेमकी कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा. धन्यवाद.